तर मित्रांनो, काही अ, अ, वेळेच्या नंतर आपल्याशी सगळ्यात पहिले आजपर्यंत ज्यांनी कधीही कॅमेऱ्यासमोर आले नाहीत, ज्यांनी कधीही स्वतःची व्यथा जी आहे ती आपल्या मायबाप जनतेपुढं कधीही मांडलेली नाही, कारण अ, शेवटी पोटचा मुलगा गेल्याच्या नंतर जे अ, दुःख असतं त्या दुःखातून आणखीनही ते सावरलेले नाहीत आणि पहिल्यांदाच आज माझ्या यूट्यूब चॅनलवरती त्यांचे वडील आज आपली प्रतिक्रिया देणार आहेत. जे काही त्यांना बोलायचं आहे ते आपण स्पष्टपणे त्यांचं मत ऐकून घेऊया. चला तर मित्रांनो, मी आता आलेलो आहे अ, संतोष अण्णा देशमुख यांच्या परिवाराजवळ आणि अ, बरेच दिवस झाले की जसं की आपल्याला माहीतच आहे, काही कारणास्तव तब्येत खराब होती आणि अ, आईकडे येण्यासाठी आणि अ, माझ्या ताईकडे मला येण्यासाठी मला वेळ भेटला नाही. आणि अ, आपल्या सर्वांच्या कमेंट आल्या की अ, परिवारामधले सगळे लोक आपण दाखवलेले आहेत, पण अ, त्यांच्या वडिलां त्यांच्या वडिलांना एकदा दाखवा. मित्रांनो, हे अ, संतोष अण्णा देशमुख, स्वर्गीय संतोष अण्णा देशमुख यांचे हे वडील आहेत आणि अ, वय अ, झाल्यामुळे जास्त ऐकूही येत नाही आणि अ, एकदम साधी सरळ व्यक्ती आहे, त्याच्यामुळे आपण त्यांना काही प्रश्न वगैरे विचारणार नाही आहोत. फक्त आपल्या आग्रहाखातर त्यांना ह्या व्हिडिओमध्ये मी घेतलेला आहे आणि जसं की अ, आईकडेच आपण आलेलो आहोत आणि अ, आईशीच आपण बोलणार आहोत. तर आई, अ, मी पुण्याला गेलो होतो, त्याच्यामुळे माझी काय तुमच्याकडे येण्याची अ, भेट वगैरे झाली नाही. तर आता कालचा आ- औरंगाबादचा मोर्चा झालेला आहे, अख्ख्या जगभरात हे प्रकरण उचललेलं आहे, आपल्याला काय सांगण्याची गरज नाही. आज अकोल्याला देखील मोर्चा होतोय, तर बऱ्याच ठिकाणचे लोक कमेंट करत होते की काकांना ह्या व्हिडिओमध्ये दाखवा आणि अ, म्हणून मी आज <clears throat> त्यांच्या इच्छा खातर मी आज त्यांना व्हिडिओमध्ये घेतलेला आहे. त्यांना काही फारसं बोलायला वगैरे नाही लावणार आपण. तर अ, कशी आहे तब्येत वगैरे, कशी आहे आपली?
आता तब्येत कशी बरोबर आहे, पण आता तसंच काहीतरी एका शब्द बोलायचा आणि बसायचं आणि काय करावं.
हो, तेच म्हटलं आता कसं आहे, एक शेवटी अ, व्हिडिओसाठी भरपूर लोक येतात नवीन नवीन ठिकाणाहून, तर म्हटलं आपण काहीतरी एक अ, मला सा नेहमी लोक कमेंट करतात माझ्या व्हिडिओवरती की दादा तुम्ही तुम्हाला तिथून जवळ आहे अंतर, तुम्ही जवळ जाऊन तिथं विचारपूस वगैरे करत जा, म्हणून मी आलो होतो. बाकी काही नाही. अ, तुमची भेटही झाली आणि अ, अ, काकांनाही दाखवायचं होतं म्हणून काकांनाही दाखवण्यासाठी इथे आलो होतो. तर आज अ, कोण कोण गेले अकोल्याच्या मोर्चामध्ये?
अकोल्याच्या मोर्चामध्ये विराज गेलाय, वैभवी गेली, धनंजय गेलाय आणि मग बाहेरून को- हो धनंजयची मंडळी पण गेली, विद्या.
हां.
आणि मग पुन्हा आणखीन बाहेरून कोण गेले हे काय मला माहित नाही.
अच्छा अच्छा.
काही नाही, आता हे सगळं जे आहे ते हे तुमच्या परिवाराचं हे राहिलेलं नाही, तर हे महाराष्ट्रामधील तमाम जनतेने हे डोक्यावरती घेतलेलं आहे हे प्रकरण. कारण हे जे प्रकरण जे झालेलं आहे तर हे आपण आज असं म्हणायला हरकत नाही की हे महाराष्ट्राची पूर्ण जनता आज तुमच्या पाठीमागे उभी आहे. एक मुलगा गेलेला आहे, तुमचा एक मुलगा नियतीने हिरावून घेतलेला आहे, पण आज असंख्य आमच्यासारखी मुलं तुमच्या पाठीमागे उभा आहे, तुमच्या कुटुंबाच्या पाठीमागे. आणि सरकारने तर तसं ज प्रशासनाने तशी पूर्णपणे जबाबदारी तर घेतलेलीच आहे, पण महाराष्ट्राचे जे मुख्यमंत्री आहेत देवेंद्रजी फडणवीस साहेब, ते स्वतःच ह्या राज्याचे आपले गृहमंत्री आहेत. त्यांनी सांगितलेलं आहे की कुठल्याही आरोपीला कदापिही माफी नाही, मग तो सह आरोपी असेल किंवा कोणी असेल त्याला फाशी होणार म्हणजे होणार हे निश्चितच आहे. आता ह्याच्यामध्ये गुन्हे नोंद व्हायला आरोपी सिद्ध होण्यासाठी काही त्यांची काही प्रोसिजर असेल त्या प्रोसिजरनुसार हे पूर्ण घटनाक्रम चालेल. पण याच्यामध्ये तुम्ही तुमच्या प्रकृतीची, मी नेहमी नेहमी सांगतोय, तुम्ही तुमच्या प्रकृतीची काळजी घेणं फार गरजेचं आहे. तर ताई, आता मी आलो होतो परिवाराला तुमच्या भेट देण्यासाठी आणि जसा पाहिलेलं आहे की काल संभाजीनगर येथे सुद्धा मोर्चा निघालेला आहे आणि त्याच्यानंतर आज अकोल्याला मोर्चा आहे. जे मोर्चा आणि आंदोलन निघतात त्याच्याबद्दल आपलं काय म्हणणं आहे नेमकं?
म्हणणं म्हणजे एवढंच, लेकरं जातेत, धनुभैया जातेत, सगळे गावातले लोक जातेत, असं जनतेने पण सगळ्यांनी त्यांच्यासोबत राहावे. जेवढी साथ देता येईल जनतेने तेवढी त्यांना साथ द्यावी आणि शेवटपर्यंत आमच्यासोबत राहावे. सगळ्या मोर्चाला असं सगळ्यांनी सहभाग द्यावा, आम्हाला लवकरात लवकर न्याय मिळवून द्यावा एवढीच इच्छा.
आज महाराष्ट्रामध्ये, संपूर्ण महाराष्ट्रामध्ये मोर्चे निघत आहेत आणि जसं की आपण सांगितलेलं आहे, साथ द्यायला संपूर्ण महाराष्ट्र तुमच्या पाठीमागे आहे. आणि जी एक भावाचं एक जबाबदारी असते की प्रत्येक सुखदुःखात बहिणीच्या पाठीमागे उभा राहण्याची, तसं हे महाराष्ट्रातील तमाम भाऊ जे आहेत ते तुमच्या पाठीमागे उभे आहेत. खचून न जाता तुम्ही फक्त धीर धरावा एवढंच तुम्हाला सांगतोय. आणि आपण त्यांचा जास्त वेळ घेणार नाही आहोत. पुन्हा एकदा आपण आज आईकडे आलेलो आहोत आणि आईचं जे म्हणणं आहे आपण त्यांना विचारलेलं आहे. आणि तुम्हाला तर माहीतच आहे की आपण जास्त विचार म्हणजे जास्त काही शब्दभाषा वगैरे न वापरता आपण त्यांना काही नाही, फक्त मग मी आलो होतो मित्रांनो याच्यासाठी की फक्त मला आज काकांना बोलायचं होतं, पण काकांचे जरा थोडं हे असल्यामुळे आपण त्यांना बोलू शकत नाही आहेत. तर हे स्वर्गीय संतोष अण्णा देशमुख यांचे वडील आहेत आणि जसं की आपण बघू शकताय.
हात जोडून नाही.
बाबा, आपलं काय म्हणणं आहे जे आजपर्यंत जे हे काही हत्याकांड वगैरे झालेलं आहे तर ह्याच्यावरती स्वर्गीय संतोष अण्णा देशमुख यांच्या बाबतीत आपलं काय म्हणायचं आहे?
आमच्या आमच्या मुलाला न्याय पाहिजे आणि आरोपी लोकांना फाशी द्यायला पाहिजे. हां,
बोला.
सरकारला विनंती आहे की आरोपी लोकांना फाशी देणे
आरोपीला फाशी झालीच पाहिजे.
पाहिजे.
नाही, ते तर आता सरकारने सांगितलेलंच आहे. आणि जसं की आपण सगळ्यात पहिले आज व्हिडिओवरती माझ्या आलेला आहात, आज आजपर्यंत आपण कुठलीही प्रतिक्रिया कोणालाही न्यूज माध्यम असतील किंवा कोणी असतील त्यांना दिलेली नाही, तरीसुद्धा प्रशासन ह्याची दखल घेत आहे आणि घेणारच आहे.
हां.
फक्त आपल्याला त्यांच्यावरती विश्वास ठेवणं फार गरजेचं आहे. आणि जसं की देवेंद्र फडणवीस साहेब यांनी सांगितलेलं आहे, उपमुख्यमंत्री आपले एकनाथजी शिंदे साहेब यांनी देखील सांगितलेलं आहे की जे कोणी दोषी असतील त्या दोषीला फाशी मिळणार म्हणजे मिळणार, मग ते कोणी का असेना, पण ते आरोपी झाल्याच्या नंतर त्यांना फाशी मिळणार म्हणजे मिळणार. तर जसं की मित्रांनो आपण आता पाहिलेलं आहे आणि मी मस्साजोगला आलो होतो आणि आज अकोल्याला मोर्चा आहे आणि त्या मोर्चामध्ये परिवार इथून निघाले, म्हणजे कालच तिकडे गेलेला आहे. आणि आपण सगळ्यात पहिली आज प्रतिक्रिया त्यांच्या बाबांची बघितलेली आहे. आणि कोणाशीही त्यांनी कधीही कुठल्याही न्यूज चॅनलवरती त्यांनी येऊन प्रतिक्रिया दिलेली नाही, कारण <clears throat> बोलत असताना मध्ये मध्ये ते अडकत होते, कारण भावना ज्या आहेत त्या त्यांच्या भावनेला आवर्ती घालत होते. आणि आपण बघू शकताय त्यांना, का कारण पाहिलेलं आहे तुम्ही की त्यांचं वय एवढं झालेलं आहे आणि अशा वयात एक बापासाठी एक तरुणपणामध्ये एक मुलगा, एक तरुण मुलगा अशा वयामध्ये निघून जाणं हे खूप मोठं म्हणजे एक दुःखाचा डोंगर असा कोसळलेला आहे की ते त्यांच्या काळजालाच माहिती आता काय आहे ते. फक्त एवढंच आहे की मी आपल्याला प जाता जाता एक विनंती करतोय की व्हिडिओ जर आवडला तर मित्रांनो लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा, तसंच बेल आयकॉनला प्रेस करायला विसरू नका. धन्यवाद.